आपण पाहत आहात बातमीपत्र लोकतंत्र. महाराष्ट्र विकास सेनेचा पंढरपूर बांधकाम विभागाला दणका. मुख्य अभियंता यांचे अधीक्षक अभियंता यांना चौकशीचे आदेश. सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे विभागाच्या मुख्य अभियंता यांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे यांनी उमरे ते कान्हापुरी व उमरे ते करोळे रस्त्याच्या कामाची चौकशी करून ठेकेदारांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी तीव्र स्वरूपात आंदोलन केले. महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या आंदोलनाची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे विभागाचे मुख्य अभियंता यांनी सोलापूर जिल्ह्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना पत्रव्यवहार करून संबंधित तक्रारीतील मुद्द्यांच्या आधारे चौकशी करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याचे आदेश दिला आहे. महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या आंदोलनाच्या दणक्याने सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर यांना दणका बसत असल्याचे मत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे यांनी सांगितले. संबंधित रस्त्याच्या वस्तुस्थितीदर्शक चौकशी करण्यासाठी अधीक्षक अभियंता यांना मुख्य अभियंता यांनी आदेश दिला आहे. जोपर्यंत ठेकेदार, शाखा अभियंता व उपअभियंता यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझा पाठपुरावा चालूच राहणार, असे प्रतिपादन महाराष्ट्र विकास सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे यांनी केले.
मी राजेश खरे, महाराष्ट्र विकास सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज पुणे येथील मुख्य अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने तर उमरे ते कान्हापूर आणि उमरे ते करोळे या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे, अशी तक्रार अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर यांच्याकडे दिली होती. परंतु त्या ठिकाणी कोणतीही दखल त्यांनी घेतली गेली नाही. त्यामुळे मुख्य अभियंता यांच्याकडे आम्ही संबंधित तक्रार केली होती. परंतु मुख्य अधिकारी यांनी त्यांचे आदेश चौकशीचे दिले, परंतु त्या ठिकाणी कोणतीही कारवाई केलीचे आजपर्यंत दिसून आले नाही. तरी संबंधित ठेकेदार याच्यावर कारवाई व्हावी, संबंधित ठेकेदाराचं बिल अदा करण्यात येऊ नये, संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशा मागण्या घेऊन आम्ही आज 12 तारीख या तारखेला मुख्य अधिकारी यांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं आज आंदोलन सुरू आहे. तरी महाराष्ट्र विकास सेने या पक्षाच्या वतीनं मुख्य अधिकारी अतुल चव्हाण साहेब यांनी जर संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई नाही केली तर पुढील आंदोलन हे मंत्रालयाच्या समोर आझाद मैदान या ठिकाणी होईल याची नोंद द्यावी.